लोक याचा वापर दारू सोडवण्यासाठी सर्रास करतायत आणि आपणही करायला काही हरकत नाहीये मित्रो कारण दारूच्या विरुद्ध गुणधर्म असलेलं हे एकमेव झाड निसर्गातलं असंच आहे याच्यामध्ये दारूच्या विरोधी गुणधर्म आहेत मित्रो याची जर नुसती आपण फांदी दारू तर दारू बनती का नाही तिथं नुसती याची जर नेऊन टाकली तरी ते दारू बनत नाहीत एवढी ताकद या झाडामध्ये आहे याचं हे पान जे आहे का हे पान जर बीपी कमी जास्त झालं आपला वाढला किंवा कमी झाला तर हे नुसतं पानात गुण आपण जर छातीला लावून ठेवलं असं लावून धरलं तरी तुमचा बीपी नॉर्मल होते मित्र एवढं चमत्कारिक झाड आहे तुम्हाला मी सांगतो याच्यावर पण विश्वास बसणार नाही कारण नुसत्या झाडानं कसा पानानं कसा बीपी जागेवर येतो असं लोक बऱ्याच लोक नमस्कार मित्र मी दिलीप गोई स्वागत करतो तुमच्या माझ्या युट्यूब चॅनलवर आज पुन्हा तुम्हाला दैमान झाडाकडे घेऊन आलो मित्र कारण पहिल्या व्हिडिओ मध्ये आपण बघितलं होतं बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की काही लोकांना हे झाड ओळखता आलं नाही ते ओळखायचं कस या झाडाला ओळखायची खून तुम्हाला आज कसं ओळखायचं ते सांगतोय मित्र याला एकदा जवळून बघून घेतो तुम्ही अशा प्रकारची पान दिलं काही लहान मोठे बरेच मोठे पण पानं होतात काही काही बघू शकता तुम्ही काही पान मोठाले होतात याच्यापेक्षा मोठाले पान होतात काही काही याचे तर याला ओळखायची खून सांगतो मी तुम्हाला असं एक पान घ्यायचं तोडून याचं ते पान घेतलं आणि याच्यावर एका काडीना असं काहीतरी गिरवायचं आहे आपल्याला मी गिरो गिरवतोय प्लस लिहितोय आता सध्या याच्यावर काही दिसत नाही पण एका दोन मिनिटाच्या नंतर तुम्हाला जे आपण याच्यावर लिहिलेलं असतं का नाही ते पूर्णपणे जतस आपण पेनानं जसं लिहितो निवी काळ्याच्या हिमध्ये त्याच्यात त्या प्रकारचे पूर्ण उमटून येतं याच्यावर तिच्या झाडाला ओळखायची खूप आहे मित्र आता सध्या बाहेर राज्यामध्ये आपल्या इकडे या झाडाची बरीच म्हणजे माहितीच आहे जवळपास राहिली पण याचं नावही माहीत नाही आता कुठं त्याचं वर्णन असेल तर दही नैवाने झाडाला ओळखतात आदिवासी लोक आदिवासी भागामध्ये या झाडाला दहिमन नावाने ओळखतात आणि ते लोक याचा वापर दारू सोडवण्यासाठी सर्रास करतात आणि आपणही करायला काही हरकत नाही आहे कारण दारूच्या विरुद्ध गुणधर्म असलेलं हे एकमेव झाड निसर्गातलं असं याच्यामध्ये दारूच्या विरोधी गुणधर्मा मित्र याची जर नुसती आपण फांदी दारू जिथे दारू, दारू बनती का नाही तिथे नुसती याची जर फांदी नेऊन टाकली तरी ते दारू बनत नाही एवढी ताकद या झाडामध्ये आहे याच हे पान जे आहे का नाही हे पान जर बीपी कमी जास्त झाला आपला वाढला किंवा कमी झाला तर हे नुसतं पानातून आपण छातीला लावून ठेवलं असं लावून धरलं ला। तरी तुमचा बीपी नॉर्मल होतो मित्र एवढं चमत्कारिक झाड आहे तुम्हाला मी सांगतो याच्यावर पण विश्वास बसणार नाही कारण नुसत्या झाडाने कसा पानानं कसा बीपी जागेवर येतो असं बऱ्याच लोकांची शंका आहे आणि साहजिक आहे शंका करणं पण आपण याचा प्रयोग करून बघा कारण जोपर्यंत आपण याचा प्रयोग करून बघणार नाही तोपर्यंत या झाडाचं महत्व तुम्हाला पटणार नाही कारण मी इतका जीव तोड तोड सांगतोय पण तुम्ही याचा जोपर्यंत तुम्हाला याचा विश्वास पटत नाही तोपर्यंत तुम्ही याच्यावर म्हणजे हे करणार नाही तोपर्यंत त्याच्यामुळं याचा प्रयोग करून बघा याचा सर सतत आपण आठ पंधरा दिवस महिना सेवन केलं ना तर स्वतःहून माणसाची दारू पियाची इच्छा होत नाही कारण या असं झाडं आहे स्वतःहून तुम्हाला असं वाटेल की आता दारू पिणे नको त्याच्यामुळं याचा वापर चांगल्या प्रकारे होऊ शकतो मित्र हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा आहे की याची मराठीमध्ये याचा उल्लेखच अजून मला कुठं आढळलेला नाहीये की मराठीमध्ये अजून मी त्याचं काही म्हणजे असं वर्णनच कुठं आढळलेलं नाही याला बऱ्याच ठिकाणी अलग अलग नाव आहे आता मी एका काकाला विचारलं तर त्यांनी मला याचं नाव दहीच सांगितलं कुठं दही पळस म्हणतात काय अलग अलग नाव असतील परंतु या झाडाला ओळखून घ्या याचे गुणधर्म लक्षात घ्या याचा वापर करा जर तुमच्या जनावराला शेळी असो काही घरचे पाळीव प्राणी असतात त्यांना काही वीज बाधा झाली तरी याचा वापर करता येतो आणि त्याचे एकदम चांगला गुण तुम्हाला पाहायला मिळेल मित्र हो। तसंच आदिवासी क्षेत्रामध्ये मा आता मागं कुठल्या तरी जंग या जंगलामध्ये काय ते बांधवगड जंगल होतं मित्र त्या बांधवगड जंगलामध्ये दहा हत्ती जवळपास काहीतरी वीज बाधा झाली होती त्यांना दहा हत्ती जवळपास मेले होते तिथं त्या वीज बाधा झाल्यामुळे त्यावेळेस एका आदिवासी महिलेचा इंटरव्ह्यू एका चॅनल वाल्यानं घेतला होता टीव्ही वाल्यानं लहरीबाई नाव आहे त्या महिलेचं आदिवासी महिला आहे तिचं असं म्हणणं होतं की या हातीला जर आपण दैमानाचा रस जर पाजला असता तर शंभर टक्के ते हत्ती जिवंत असते म्हणजे एवढं महत्व आहे मित्र या झाडाला तसं आदिवासी बांधवामध्ये जसे दोन चार लोक असले आपले आणि चार पाच लोक समजा दारू रुपया लागली आणि एखादा जर त्याच्यातला नाही म्हणला की मला नाही प्यायची आज काही पिया घ्यायची नाही मला तर त्याला ते सरळ म्हणतात खरे तू दहीयमान खाऊन आला का म्हणजे या लोकांमध्ये प्रचलित अशी परंपरा आहे की बऱ्याच पूर्वजापासून त्याच्या चालत आलेला औषधी आहे मित्र या व्हिडिओ बद्दल मागचा उद्देश असे आहे की आपल्या महाराष्ट्रीयन बांधवासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय हा सगळ्यांपर्यंत गेला पाहिजे मित्र याचा सगळ्यांना माहिती या झाडाबद्दल ओळख आणि माहिती झाली पाहिजे या उद्देशानं हा व्हिडिओ बनवतोय आणि याचा फायदा नक्कीच आपल्या जीवन मानवाच्या कल्याणासाठी होऊ शकतो म्हणून हा व्हिडिओ जेवढ्या तळमळीन आणि तातृतीने मी बनवतोय मित्र तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बेल लायकनला क्लिक करा तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओ वनस्पतीची माहिती मी या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय जे जे आपणाचे थावे म्हणतात ते इतरांना सांगावे हे पूर्वजांनी बऱ्याच लोकांनी अशा काही औषधी आहेत की ज्या लपून ठेवल्या गेल्या त्याच्यामुळे त्याचं प्रचार आणि प्रसार म्हणजे लोकांना माहिती झालं नाही ते एक ते माणसापर्यंत पूर्तच ते ज्ञान मर्यादित राहिलं तर असं होऊ नये मित्र त्याच्यामुळे आजूबाजूला कुठे हे झाड असतील आता मी सध्या वाशिम आणि बुलढाण्याच्या बॉर्डरवर आहे तिथं मला हे झाड परत दिसलंय त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवून बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो ही माहिती आता सध्या या झाडाचं खूप महत्त्व वाढलेलं आहे मित्र पण एक वेळ असा येईल जेव्हा आपल्याला याचं महत्त्व कळत तेव्हा हे झाडं उपलब्ध नसतील आपल्या त्याच्यामुळे हे झाडं तुम्ही नाही लावले तरी चालतील पण जे आहेत त्याचे तरी कमीत कमी संगोपन करा कारण हे पुढच्या पिढीसाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगतो की अत्यंत महत्वाचं झाड आहे याची माहिती लक्षात घ्या आणि आपण जो रेलवर फालतू टाइम घालवतो ना त्याच्यापेक्षा अशा झाडांच्या याच्यामध्ये तुम्ही आपला वेळ घालवा याचा तुम्हाला जीवनात नक्की कुठे ना कुठेतरी फायदा होईल मित्र तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि भेटूया अशा नवीन एका औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत काळजी घ्या